उद्धव ठाकरेंच्या सर्व आमदारांची मातोश्री या निवासस्थानी बैठक सुरू झाली आहे. विधान परिषदेचे सर्व आमदार बैठकीसाठी उपस्थित आहेत. दिलीप सोपल, राहुल पाटील हे मात्र बैठकीला गैरहजर आहेत. वैयक्तिक कारणांमुळे ठाकरेंचे हे दोन आमदार बैठकीसाठी गैरहजर राहिल्याची माहिती आहे. उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. ठाकरेंच्या सर्व आमदारांना बैठकीसाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून शिंदे गटाकडून ऑपरेशन टायगर सुरू करण्यात आले, ज्यामध्ये सर्वात जास्त भर हा ठाकरेंच्या पक्षातील माजी आमदार, खासदार किंवा इतर महत्त्वाचे नेते आपल्या पक्षामध्ये खेचण्याचा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पक्षाला लागलेली गळती रोखण्यासाठी सध्या ठाकरे गटाकडून जोरदार प्रयत्न केले जात आहेत. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून सर्व आमदारांची ही एक महत्त्वाची बैठक आज मातोश्री या ठाकरेंच्या निवासस्थानी बोलवण्यात आलेली आहे. याशिवाय आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. ठाकरेंचे जवळपास सर्व आमदार या बैठकीसाठी उपस्थित राहिलेत, पण दोन आमदार राहुल पाटील आणि दिलीप सोपल या बैठकीसाठी अनुपस्थित आहेत. वैयक्तिक कारणांमुळे हे दोनही आमदार बैठकीला येऊ शकले नाहीत अशी माहिती आहे. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील या बैठकीसंदर्भातली. देवेंद्र, बैठकीचा अजेंडा नेमका काय आहे? बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होणं अपेक्षित आहे?
कविता, अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते अवघ्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक जी आहे ती शिवसेना ठाकरे गटाच्या आमदारांची मातोश्रीवरती सध्या सुरू आहे. विधान परिषद असेल किंवा विधानसभेतील आमदार जे आहेत ते या बैठकीला उपस्थित आहेत. एकीकडे अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा मुद्दा महत्त्वाचा असला तरी दुसरीकडे देखील विधान परिषदेतील विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भातील देखील महत्त्वाची चर्चा जी आहे ती मातोश्रीवरती ठाकरेंच्या आमदारांमध्ये झालेली पाहायला मिळते. उद्धव ठाकरे यांनी विधान परिषदेच्या विरोधी विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदाबाबतचा निर्णय घेण्यात यावा, कोणाला हे विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद द्यायचं किंवा करायचं हे उद्धव ठाकरेंनीच निर्णय घ्यावा अशा पद्धतीची आमदारांची भूमिका आहे. उद्धव ठाकरे यांनी देखील आमदारांसोबत चर्चा केलेली आहे. त्यामुळे ही बैठक जी आहे ती अद्याप देखील सुरू आहे आणि विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्यावरती पदासाठी ठाकरे गटाकडून दावा करण्यात येणार आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.